नमस्कार सर आज हे अतिक्रमण चालू आहे तर अतिक्रमणधारकांचे असे विषय की आला नोटीस दिले नाही त्या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे वेळोवेळी आपण इथून मागं त्यांना नोटीस दिलेली आहे नोटीस दिलेली नाही हे याच्यामध्ये तथ्य नाही वेळोवेळी आपण त्यांना नोटीसच दिलेली आहे पण त्यांनी गांभीर्याने त्याच्यावरती कारवाई केली नाही बुधवारी बाजार वगैरे असतो त्या ठिकाणी अपघाताची शक्यता असते ती पार्श्वभूमीवर लक्षात द्यायला घ्या घेता अतिक्रमण काढणं अत्यंत गरजेचं झालं होतं त्या अनुषंगाने ही कारवाई आज करण्यात आलेली आहे अतिक्रमणदार पर्याय जागेची व्यवस्था कुठं केली आहे पर्याय जागेची व्यवस्था त्याला ठिकाणी पोलीस स्टेशन त्या पटांगणामध्ये करण्यात आलेली आहे आम्ही आता तिथंच जाणार आहे जे सीबी घेऊन तिथे त्यांना साफसफाई करून जागा वाटून व्यवस्थित त्यांचं तिथं ठरणार आहे यापुढे अतिक्रमण होणार नाही याबाबत आपण काय लक्षात घ्या आज माझं वैराज नागरिकांना आवाहन आहे की अतिक्रमण झाल्यास लगेच ऑफिसला कळवा म्हणजे लगेच काढता येते पुन्हा तो अतिक्रमण धारक जो झाला तरी अजून त्याचं बघून अजून दोन जण पण अतिक्रमण करणार त्वरित कार्यालयाला सूचना द्या त्वरित काढण्यात येईल आणि इथं जे अतिक्रमण काढले ते कटऱ्यावर अतिक्रमण होतं कटरीची स्वच्छता केली जाईल का गटर बुजवली जाईल गटरीची स्वच्छता केली जाईल आणि जो रस्ता आहे नगरपालिकेचा बाजूला तो पण शक्यतो लो लोकांना वापरायला पेमेंट ब्लॉक वगैरे असं करून व्यवस्थित केलं दुकानदारांना पण भविष्यात त्याचा फायदा होईल आणि आता त्यांसमोर मन व्हायला लागले भाजीमंड्या वगैरे त्या पर्याय रस्ता त्यांना काय दिले का त्या जागा त्यांना माझी मध्येचा विषय तो आम्ही त्यांना आज नोटिफिकेशन करतो पर्यायी जागेचं सभेमध्ये चर्चा करले जनरल बॉडी मध्ये ते विद्यार्थी वगैरे येतात <unloading> आता शाळेत विद्यार्थी मंदिराचे विद्यार्थी येतात बऱ्याच शाळा येतात रोडला ते या कारवाई केली